सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे soyabean बाजार भाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत soyabean या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजार भाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच या व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अहमदनगर. आवक पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक एकशे अकरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे एकोणतीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे माजलगाव. आवक चौऱ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे एक्कावन्न रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार तीनशे एकतीस रुपये. पुढची बाजार समिती आहे पाचोरा. आवक दहा क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सिल्लोड. आवक नऊ क्विंटलची, कमीत कमी दर, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे कारंजा. आवक दोन हजार क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पासष्ट रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे नव्वद रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पासष्ट रुपये. पुढची बाजार समिती आहे रिसोड. आवक अठराशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे चाळीस रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पासष्ट रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे तुळजापूर. आवक पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे मानोरा. आवक दोनशे पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार सत्याऐंशी रुपये. पुढची बाजार समिती आहे मालेगाव वाशिम. आवक दोनशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह soyabean बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याही जिल्ह्याचा समावेश केला जाईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.